भारतातील पहिला डिवोर्स हा या मराठी महिलेने घेतला होता आणि त्यामागचं कारण हे प्रत्येक भारतीय माणसाला नक्कीच माहिती असायला हवं. या आहेत Rakhamabai Raut. वयाच्या 11व्या वर्षी त्यांचं लग्न 19 वर्षाच्या दादाजी भिकाजी यांच्यासोबत लावून देण्यात आलं. लग्न झाल्यानंतर ही रखमा माहेरी राहून शिकत होत्या. त्यांचा नवरा हा अतिशय वाईट प्रवृत्तीचा होता, म्हणून त्याच्यासोबत राहायचं नाही असं रखमाने ठरवलं होतं. आता आपली बायको आपल्यासोबत राहत नाही म्हणून त्यांच्या नवऱ्याने 1844 साली बॉम्बे हायकोर्टात धाव घेतली. त्यानंतर मी माझ्या नवऱ्यासोबत राहणार नाही असं रखमाबाईंनी कोर्टाला ठणकावून सांगितलं. त्यावर कोर्टाने मात्र त्यांना दोन पर्याय दिले. एकतर तू तुझ्या नवऱ्यासोबत राहा, नाहीतर तुला तुरुंगात जावं लागेल. यावर रखमाबाईंनी तुरुंगात जाणं पसंत केलं. तर लग्न म्हणजे काय हे मला कळायच्या आधीच हे लग्न माझ्यावर लादण्यात आलं होतं, असा युक्तिवाद रखमाबाईंनी त्यावेळेस मांडला होता. त्यानंतर कोर्टाचा निकाल हा रखमाबाईंच्या बाजूनेच लागला होता, परंतु हा खटला एवढा गाजला की त्याची नोंद थेट राणी व्हिक्टोरियाने सुद्धा घेतली होती. यानंतर पुढील शिक्षणासाठी रखमाबाई या इंग्लंडला गेल्या आणि तिथे जाऊन त्या भारतातल्या पहिल्या महिला प्रॅक्टिसिंग डॉक्टर बनल्या. तर रखमाबाईंची ही कहाणी फक्त एका घटस्फोटाची नाही, तर त्यांच्याच या लढ्यामुळे 1891चा एज ऑफ कन्सेंट हा ऍक्ट सुद्धा पास करण्यात आला. पुढे रखमाबाईंकडूनच प्रेरणा घेऊन अनेक महिलांनी डॉक्टरकी आणि समाजकार्याची वाट धरली. तर रखमाबाईंच्या लढ्याची कहाणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा.